नमस्ते फ्रेंड्स, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज संडे म्हणल्यावरती थोडासा वेगळाच नाश्ता असतो, पण मी आज वेगळ्या पद्धतीने जुन्या पद्धतीचा नाश्ता बनवला आहे. त्याची रेसिपी खास तुमच्यासाठी आज घेऊन आले आहे. ह्या हिवाळ्याच्या दिवसामध्ये गाजर, वाटाणा हे सर्व व्हेजिटेबल्स अवेलेबल असतात, त्याच्यामुळे थोड्या वेगळ्या पद्धतीने भाकरीच्या तुकड्यांचा चुरा बनवला आहे. कायम कांदा व हिरवी मिरची हे टाकून आपण तुकडे बनवतो, पण ह्यावेळेस मी जरा वेगळ्या पद्धतीने व टेस्टी, खूप टेस्टी तुकडे झालते भाकरीचा चुरा. त्यासाठी मी कांदा कट करून घेतला, हिरवी मिरची कट केली, गाजरही कट केले, कोथिंबीर, टोमॅटो व हिरवा वाटाणा ह्या पद्धतीने मी भाकरीच्या तुकड्याचा चुरा बनवला होता. मिक्सरमध्ये ग्राइंड करून तो अर्धा तास पाण्यात थोडासा शितोडा देऊन भिजत ठेवला, त्याच्यामुळे तुकडे एकदम मऊसूद होतात व कडक कडक लागत नाहीत. कधीतरी वेगळ्या चवीचा नाश्ता बनवायचा म्हटलं की असं थोडंसं काहीतरी ॲड केलं की सर्वांनाच खावायचं वाटतं, नाहीतर कायमच आपण अशा प्रकारे कांदा व हिरवी मिरची टाकून तुकडे बनवतो, पण मी आज त्यात जरा व्हेजिटेबल्स व एक्स्ट्रा मसाले ॲड केले आहेत, त्याच्यामुळे तुकड्यांना खूप छानपैकी टेस्ट आली आहे. तुम्ही अशा प्रकारे जरा व्हेजिटेबल्स ॲड केले की तेही मुलांच्या शरीरात जातात, कारण की आज रविवारची सुट्टी असल्यामुळे दुसरा नाश्ता बनवण्यापेक्षा मी आज भाकरीचा चुरा बनवला, कारण की दो भाकरी खूप शिल्लक राहिल्या होत्या व शिळी भाकरी तशी खावीशी वाटत नाही, म्हणून दोन दिवसाची भाकरी मी साचून ठेवल्या होत्या व त्याचा आज चुरा बनवला होता. भाकरीचे तुकडे करून मी मिक्सरमध्ये ग्राइंड केले व ते पाण्यात भिजत घातले. त्याच्यामुळे काय होते की तसे डाकरी डायरेक्ट भाकरी वाळली भाकरी चुरली जात नाही, मऊ होत नाही, म्हणून मी ते ग्राइंड करून त्याला पाण्याचा शितोडा देऊन अर्धा तास भिजत टाकले होते. नंतर मी अर्धा तास भिजल्यानंतर हे कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, वाटाणा, गाजर हे सर्व तेलामध्ये चांगले परतून घेतले. नंतर तुम्हाला वरनं एक्स्ट्रा मसाले पाहिजे असेल तर थोडेसे चवीसाठी मी बिर्याणी मसाला व सुहाना मसाला हे ॲड केले आहे, त्याच्यामुळे तुकड्यांना जरा वेगळीच चव आली. हळद, जिरी, मोहरी हेही टाकले व नंतर आपले भिजलेले भाकरीचा चुरा त्याच्यामध्ये घालून घेतला. छानपैकी सर्व तेलामध्ये परतून घेतले.
परतत असतानाच त्याच्यात आपल्या चवीनुसार मीठ घातले व वरनं खूप सारी कोथिंबीर घालून चांगले परतले व त्याला पाच मिनिट झाकण ठेवून वाफलण्यासाठी ठेवले, कारण की शिळ्या भाकरी असल्यामुळे जाचायलाही नको, पोट दुखायलाही नको, म्हणून ते चांगले वाफलून घ्यायचे. झाकण ठेवून वाफलले की एकदम मऊसूद असे आपले तुकडे तयार होतात. जरा वेगळ्या पद्धतीने काहीतरी करायचं म्हणले की थोडेसे कष्ट घ्यावेच लागतात, पण असं अन्न वायाला जाण्यापेक्षा अशा प्रकारे तुकडे करून खाल्ले तर खूप छान तुकडे होतात. नंतर झाकण ठेवले व पाच मिनिट ते झाकून वाफलल्यानंतर अशा प्रकारे हलवले परत व त्याच्यात वरनं थोडेसे तेल ॲड केले, कारण की वरनंही तेल टाकले की तुकड्यांना थोडेसे वेगळेच टेक्स्चर येते. म्हणून मी कायम कोणत्याही सुके भाज्या व कोणतेही पदार्थ करताना फोडणीला अधिक वरनं थोडेसे तेल ॲड करते, त्याच्यामुळे त्याचे टेक्स्चर वेगळे होते, चवही वेगळी लागते. तुम्हीही अशा प्रकारे तुकडे करून पहा. कशी वाटली माझी रेसिपी मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुकडे चांगले परतून घेऊन नंतर ते दह्यासोबत गरमागरम खाण्यास किती मजा येते. दही असले की तुकड्यांना जरा वेगळीच चव लागते. अशा प्रकारे नंतर मी परत चांगले त गॅस फुल करून चांगले तुकडे परतून घेतले, त्याच्यामुळे कुणालाही जाचणार नाही किंवा पोट दुखणार नाही. कसे वाफ निघत आहे तुकड्यामधनं पहा तुम्ही. तुम्ही केचपबरोबरही खाऊ शकता, पण मी इथे दह्या दह्याबरोबर सर्वांना सर्व केले. खूप छान तुकडे झालते, एकदम टेस्टी व स्पायसी असे आपले आजचे तुकडे तयार झालते. वेगळ्या पद्धतीने रंगीबेरंगी असे आपले आज तुकड्याचा चुरा तयार झालता. नंतर मी मिस्टरांना व मुलांना देऊन दह्याबरोबर दिले. एकदम छान तुकडे, चव चवही वेगळी लागत होती. तुम्ही अशा प्रकारे कधी तुकडे करून पहा. गरमागरम तुकड्यावरती घट्टसर असे दही खूप छान लागत होते. आंबट तिखट व वेगळीच चव तुकड्यांना येत होती.
म्हणजेच भाकरीच्या चुऱ्याला. कसे झाले माझी रेसिपी मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. कसा वाटला माझा व्हिडिओ? लाईक नसेल केले तर लाईकही करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching my video. Bye bye.